उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये जात असताना भीषण अपघाताची घटना घडली आहे. कुंभमेळ्याला जाणाऱ्या भाविकांवर काळानं घाला घातलाय. बस आणि बोलेरोच्या धडकेत एकूण दहा भाविकांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी पहाटे तीन वाजता हा अपघात झाला. एका बोलेरो कारनं काही भाविक प्रयागराजच्या दिशेनं जात होते. दरम्यान प्रयागराज मिर्झापूर रस्त्यावर त्यांची बोलेरो कार समोरून भरधाव वेगात येणाऱ्या बसला धडकली. दोन्ही वाहनांचा वेग जास्त असल्यानं या अपघातात बोलेरो कारचा चक्काचूर झाला. या अपघातात दहा भाविकांचा जागीच मृत्यू झाला तर एकोणीस जण जखमी झाले. सर्व मृत भाविक बोलेरोतून प्रवास करत होते. अपघातग्रस्त बस मध्य प्रदेशची होती आणि बोलेरो गाडी छत्तीसगडची असल्याचं सांगितलं जात आहे. बोलेरोमध्ये प्रवास करणारे सर्व लोक छत्तीसगडचे रहिवासी होते. भाविक संगममध्ये स्नान करण्यासाठी येत होते, पण वाटेतच त्यांच्यावर काळानं घाला घातलाय. हा अपघात नेमका कशामुळे झाला याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.